मी प्रत्येक स्त्रियांना शांत वाचावे किंवा शांत ऐकावे. मी एक मुलगी, एक बहीण, एक मैत्रीण, एक पत्नी, एक सून, एक जाऊ, एक नणंद, एक आई, एक सासू, एक आजी, एक पणजी. सर्व काही झाले, पण मीच व्हायचं राहून गेलं. आयुष्य संपत आलं अन आता वाटतंय स्वतःसाठी जगायचं राहिलं. कळत नव्हतं तोपर्यंत आईने आजीने नटवलं, नंतर दादा आणि बाबांनी बंधनं घातलं. वयात आल्यावर माझ्या प्रत्येक गोष्टींचे अर्थ निघू लागले आणि नकळत माझे चारित्र्य चर्चेत यायला लागले. माझ्या फिरण्या, वागण्या, बोलण्या, हसण्यावर सोयीस्कररित्या बंधनं आले. एका मित्राची मैत्रीण होतानाही समाजाने आडवे घातले. अन आता काय, शिक्षण झाले म्हणून काका बाबा स्थळ बघायला लागले. नोकरीचा प्रश्न मांडायला गेलं तर म्हणे नोकरी आता कशी करणार, सासरच्यांना विचारूनच करावी लागणार. बाजारात वस्तू दाखवल्याप्रमाणे 10 वेळा माझाही दाखविण्याचा कार्यक्रम झाला. प्रश्नाचं भंडार आणि अपेक्षांचा ढीग समोर माझ्या आला. त्याचा हसत हसत स्वीकारही केला साथीदाराकडे बघून. नंतर त्याचे फोन, त्याची मर्जी सुरू झाली. मी स्वस्थ अर्पण केल्यावर त्यानेही मला खूप आश्वासने दिली. नकळत मी एका संसार नव्याच्या नव्या विश्वात ढकलले गेले अन पुढचे आयुष्य जणू मृगजळच झाले. घर, नवरा, सासू सासरे यांच्यात गुंतले. छोट्या छोट्या गोष्टी येत नाहीत म्हणून बोलणे टोमणेही ऐकले. माहेरी नाही सांगितले वाईट वाटेल म्हणून. हसतमुख राहिले नेहमी दुःख लपवून. अन अचानक माझ्यावर गोड कौतुकांचा वर्षाव झाला सुरू. कारण माझ्यामुळे येणार होतं घरात एक लेकरू. मुलगा की मुलगी चर्चा झाली सुरू. आणि खरंच मलाही कळत नव्हते काय काय करू. विस्कटलेल्या मनाने पुन्हा एकदा उभारी घेतली आणि कोमेजलेल्या फांदीला पुन्हा नवी पालवी फुटली. 9 महिने सरले आणि त्या निष्पाप जीवाकडे बघून मी भरून पावले. आई असे नाव मला मिळाले. त्या छोट्याशा नावासोबतच खूप मोठी जबाबदारी माझ्यावर आली. आनंद मनात राहिले नेहमी मुलांच्या आनंदात. वेगळी धांदल उडू लागली माझी घर सांभाळण्यात. आतापर्यंत साठवलेल्या स्वप्नांना गच्च गाठ मारली आणि मुलांसाठी पै पै साठवली. शिक्षण झाले भरपूर, तशी नोकरीही मिळाली दोन्ही मुलांना. आई वडिलांसह सोडून गेले देशाला. मधून मधून येत होते, भेटीगाठी घेत होते. लग्न तुम्ही जमवा म्हणाले, तेच काय कमी होते. लग्न झाले दोघांचे, तशी सासूही झाले. मुलांपेक्षा जास्त आता नातवांची वाट पाहत राहिले. उतार वयात आता त्यांचाच आधार वाटू लागला आणि दुधात साखर म्हणजे एक नातू माझा भारतात सेटल झाला. पुन्हा एकदा मन माझे त्याच्यात रमले. आता त्याचे लग्न झाले. नात सुनेचे पाऊल घरात आले, मन आनंदाने भरून गेले आणि कवळी बसवलेल्या बोळक्याला हसू आले.
अपेक्षांचा आलेख उंचावत होता आणि मला पणतीचा चेहरा पाहायचा होता. तीही इच्छा माझी पूर्ण झाली. घरात एक गोंडस पणती आली. पुन्हा एकदा मीही तिच्यासोबत बालपणात गेले आणि आता मात्र सर्वजण माझ्या मरणाची वाट पाहू लागले. तेव्हा पाणवलेल्या डोळ्यांनी मनात घर केलं आणि सगळं काही झालं असताना उगाच काहीतरी बाकी असल्यासारखं वाटू लागलं. संपूर्ण आयुष्याचा आढावा मी घेतला आणि लक्षात आलं की मीच व्हायचं राहून गेले. सर्वांची लाडकी झाले पण स्वतःची झालीच नाही कधी. नेहमी दुसऱ्यांचा विचार केला स्वतःच्या आधी. हे सर्व लक्षात यायला 90 वर्षांचा काळ लोटला होता. पण आता मात्र माझ्या मनाने ठाम निर्णय घेतला होता. कपाट उघडून माझ्या आवडीचा स्लीवलेस ड्रेस घातला. मेकअप मस्त करून तयार झाले मनसोक्त फिरायला. कुठे जायचंय असं काहीच ठरलं नव्हतं. देवाला मात्र सारं काही ठाऊक होतं. त्यानेही मस्त गेम खेळला माझ्याशी. पर्स घेऊन घराबाहेर आले तर यमराज उभा होता दाराशी. असं होण्याआधी जीवनाचा खरा आनंद घ्या, स्वतःला देखील वेळ द्या आणि आपणच आपले लाड करा, मीला ओळखा. तर मैत्रिणींनो, कशी वाटली कथा किंवा ही जी माहिती आहे जी आपल्या स्त्री जीवनावर आहे की जन्मल्यापासून तर मरेपर्यंत एक स्त्री किती याच्यातून जाते, किती परिस्थितींमधून जाते, तर कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.